mashrum khanyache fayde. Mushroom खाणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मशरूममध्ये अत्यंत कमी कॅलरीज असतात. तसेच मशरूममध्ये अनेक पोषण तत्व असतात. मशरूम करी, सलाड, सूप आणि भाजी बनवूनही खाता येते. इतकंच नाही तर मशरूम नाश्त्यालाही खाऊ शकतो. विशेष म्हणजे मशरूम अनेक आजारावर एखाद्या औषधापेक्षा कमी नाही. सेलेनियम शरीरात अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते. सेलेनियम हा घटक फ्री रॅडिकल्समुळे शरीरात नुकसान होण्यापासून बचाव करतो आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतो. अभ्यासामध्ये असे निष्पन्न झाले आहे की प्रोस्टेट कर्करोगाचा धोका कमी करतो. मशरूम चांगले कोलेस्ट्रॉल किंवा HDL सुधारू शकते आणि ट्रायग्लिसेराइड्स कमी करू शकते, ज्यामुळे कोणत्याही प्रकारचा हृदयविकाराचा धोका कमी होऊ शकतो. मशरूममध्ये भरपूर प्रमाणात सेलेनियम आढळते. हे नैसर्गिक सेलेनियम शरीराला आतून निरोगी ठेवते. मशरूममध्ये अतिशय कमी कॅलरीज असतात. 5 पांढरे मशरूम किंवा एक संपूर्ण पोर्टेबेलो मशरूममध्ये केवळ 20 कॅलरीज असतात. मशरूमचे नियमित सेवन केल्याने तुमचा थकवा आणि नैराश्य कमी होईल, ज्यामुळे तुम्हाला दर्जेदार जीवन मिळेल. अनेक प्रकारच्या संशोधनांनी देखील या घटकास पाठिंबा दर्शविला आहे. शिवाय मशरूममध्ये फायबर असल्याने त्यांच्या सेवनाने पोट बराच काळ भरल्यासारखे वाटते आणि भूकही लवकर लागत नाही. मशरूम ही एक खाण्यास चविष्ट आणि बनवण्यास अतिशय सोपी भाजी आहे. यातील पौष्टिकता टिकवण्यासाठी मशरूम कुठल्याही प्रकारे शिजवणे फायदेशीर ठरते. मशरूमच्या विविध पाककृती बनवणे खूप सोपे आहे. आपण आपल्या रोजच्या आहारात कोशिंबीर, भाजी किंवा सूपसारख्या पदार्थातून मशरूमचा समावेश करू शकतो. मशरूममध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या शरीरातील पेशी नष्ट होण्यापासून रोखतात आणि ते विनामूल्य मूलभूत नुकसानापासून संरक्षण करतात. व्हिटॅमिन डीची कमतरता असल्यास ती भरून काढण्याचे काम मशरूम करते. मशरूममध्ये व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन बी आणि आरोग्याला आवश्यक असणारे पोषण तत्वे भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. आपण मशरूमचे सेवन नियमित केले तर आपण आजारी पडू शकत नाही.